राज्यातील तालुका मुख्यालयी नवनिर्वाचित नगरपरिषदा व नगरपंचायतीमध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं समावेशन करण्यासाठी महाराष्ट्र राज्य नवनिर्मित नगरपरिषद नगरपंचायत कर्मचारी अन्याय निवारण कृती समितीच्या वतीनं विभागीय आयुक्तांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं आहे. पाच जुलै रोजी शासनानं नवनिर्मित नगरपंचायतीच्या आस्थापना आकृतीबंधाला मान्यता दिली आहे. एकोणावीस जानेवारी व सात फेब्रुवारी आदेशान्वये नवनिर्मित नगरपरिषदा नगरपंचायतींमध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा समावेश करण्याचा अधिकार विभागीय आयुक्तांना देण्यात आला आहे. या कर्मचाऱ्यांना भरतीसाठी शैक्षणिक पात्रता व अर्हतेची अट घालण्यात आली आहे. तसेच या आकृतीबंधामध्ये सफाई कामगार या पदाची निर्मिती करण्यात आली नाहीये. नवनिर्मित नगरपरिषदा नगरपंचायतीच्या आकृतीबंधामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात सफाई कामगाराचं पद समाविष्ट करावं. समावेशनासाठी अर्हतेच्या समकक्ष न ठेवता ही अर्हता शिथिल करावी. शैक्षणिक पात्रता असलेल्या कर्मचाऱ्यांस टंकलेखन M S C I T धारण करण्यासाठी दोन वर्षाचा कालावधी द्यावा. ग्रामपंचायतीनं नेमणूक केलेल्या पदावरच समावेश न करता आकृतीबंधातील संवर्ग पदाव्यतिरिक्त अर्हता धारण करीत असलेल्या पदावरच समावेश करण्यात यावा. समावेश झालेल्या कर्मचाऱ्यांना वेतनश्रेणी, निवृत्ती वेतन व योजनांचा लाभ लागू करण्यात यावा. कर्मचाऱ्यांची सेवा ज्येष्ठता कायम केलेल्या दिनांकापासून निश्चित करण्यात यावी. स्थापनेपूर्वी कायमस्वरूपी कार्यरत कोणत्याही कर्मचाऱ्यास समावेशनापासून वंचित ठेवू नये. या आणि अशा इतर मागण्यांचं निवेदन विभागीय आयुक्त डॉक्टर पुरुषोत्तम भापकर यांना देण्यात आलं होतं. यावेळी औरंगाबाद, जालना, बीड, परभणी, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, हिंगोली येथील कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
आता हे नवीन जे नगरपंचायत झालेत त्याचे सगळे कर्मचारी जमलेले आहेत निवेदन देण्यासाठी. ग्रामपंचायत कर्मचारी आहेत, त्यांचं समावेशन झालेलं नाही आतापर्यंत. तीन वर्ष झालेले आहेत नगर नगरपंचायत होऊन, तरी आणखी समावेशन झालेलं नाही. हे निवेदन द्यायचं आम्हाला भापकर साहेबाला, आयुक्तला. हं? आणि त्याच्यानंतर आमच्या काही त्याच्यात मागण्या आहेत.
मराठवाड्यातले नवनिर्मित तेवीस नगरपंचायत
मराठवाड्यातले तेवीस नगरपंचायतचे कर्मचारी, जवळपास सातशे कर्मचारी आहेत.
मराठवाडा औरंगाबाद विभागामध्ये नवनिर्मित तेवीस नगरपंचायत स्थापन झाल्या आहेत. त्या तेवीस नगरपंचायतमध्ये कर्मचाऱ्याच्या समावेशनासाठी तत्कालीन भूतपूर्व ग्रामपंचायतमधल्या कर्मचाऱ्यांना सरळ सेवेची अट लागू केली आहे शासनाने. तर विभागीय आयुक्त कार्यालयामार्फत कर्मचाऱ्यांना ऑर्डर इश्यू करत आहेत, पण ते व्यावसायिक पात्रता जे कर्मचारी धारण करीत नाहीत, जसं की M S C I T typing, त्यांना एक शासन निर्णयाप्रमाणे मुदत देऊन सरसकट सर्व कर्मचाऱ्याचा समावेश कोण्या ना कोण्या पदावर सगळ्यांना सामावून घ्यावं, ही आमची प्रमुख प्रमुख मागणी आहे.
व्हॉट्सअप नंबर घ्या सगळ्याचे.